कटोरीचा पेपर पॅटर्न काढायचा आहे तर त्यावेळेला कटोरीचं माप घ्यायचं किती असं प्रश्न जवळपास नव्याण्णव टक्के मैत्रिणींना पडत असतो. तर त्यांच्यासाठी खास असा मी हा चार्ट दिलेला आहे आणि एक फॉर्म्युला दिलेला आहे. चला तर मग तो फॉर्म्युला आपण बघूया.
हा बघा.
छत्तीस साईजचा हा ब्लाऊजचं मी इथं मार्किंग करून घेतलेला आहे. इथं गळ्याचं मार्किंग केलं, आर्महोलचं जे तुमचं मार्किंग असेल ते करून घेतलं, खालच्या बाजूला योगपट्टी घेऊन घेतली. आता प्रश्न येतो कटोरीचं माप. कटोरीचं माप किती घ्यावं हे नेमकं समजत नाही, त्यासाठी मी आता तुम्हाला एक फॉर्म्युला सांगणार आहे. म्हणजे अठ्ठावीस ते पन्नास साईज साठी तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. शिवाय मी हा चार्टही तुम्हाला देणार आहे. तर कटोरीचं माप नेमकं घ्यायचं किती त्याच्यासाठी हा फॉर्म्युला वापरायचा. छातीच्या मापाचा सहावा भाग करायचा आणि त्यामधून शून्य पॉईंट फाईव्ह म्हणजे अर्धा इंच वजा करायचा, हा फॉर्म्युला आहे. तर बघा हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बरोबर, त्याचा सहावा भाग करायचा आणि त्यामधून शून्य पॉईंट फाईव्ह वजा करायचे. छत्तीसचा सहावा भाग केला तर तो येतो सहा इंच आणि सहा मधून जर का अर्धा इंच वजा केलं तर आपलं माप येतं फाईव्ह पॉईंट फाईव्ह इंच, म्हणजे साडेपाच इंचाची कटोरी आपल्याला छत्तीस साईज साठी घ्यायची आहे. आणि हा छत्तीस साईजचा पेपर पॅटर्न आहे. गळ्याच्या बाजूने मी घेतलेला आहे इथं साडेचार इंच बरोबर, आणि जी आर्महोलची गोलाई असेल तुमची, तुम्ही जी दिलेली असेल ती पुढील भागाच्या कटिंगची, तर तिथून तुम्हाला अडीच इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि आता हे कटोरीचं माप किती घ्यायचं, साडेपाच इंच, कारण हा फॉर्म्युला आपण वापरणार आहोत. आणि मी इथं काय केलेलं आहे, साडेपाच इंचावर एक मार्किंग करून घेते अशा पद्धतीने. आता मला इथं तीन पॉइंट मिळाले, एक दोन तीन. आता हे तीनही पॉइंट मी प्रथम तुटक रेषांनी जोडून घेते आणि नंतर ह्या रेषा आपण डार्क करून घेऊ शकतो. हे बघा अशा पद्धतीने हे आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. आता हे आपलं माप निघालेलं आहे कटोरीचं आणि हा फॉर्म्युला तुम्हाला सर्व साईजला वापरायचा आहे. बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज असतात की ताई कटोरीचं माप किती घ्यायचं, तर बघा मी इथं तुम्हाला हा चार्ट दिलेला आहे, इथे हा चार्ट दिलेला आहे आणि हा फॉर्म्युला दिलेला आहे. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा एका वहीमध्ये लिहून घेतला तरी सुद्धा चालेल. याची डिटेल कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि तुम्ही तो डिटेल व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला जर का परफेक्ट मापांची कटिंग पाहिजे असेल तर आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंतचे कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर कटिंग मिळतात. तुम्हाला असे पेपर कटिंग ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.